सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहे उशीर झाल्या अनेक वक्तव्याची अनुगती या ठिकाणी झालेली आहे अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या भेटीला या भागामध्ये आलो पाठणी निर्गुडी गटामध्ये सर्व भाजप उमेदवारांनी बघितले आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेलके माजी आमदार शरददादा सोनवणे आमच्या ताई आदरणीय आशाताई कुसके संजयराव काळे गणपतराव फुलोडे पांडुरंगजी पवार देवरामजी लाटे भाऊसाहेब देवाडे बाळासाहेब किरारी शिवसेनेचे आमचे जिल्ह्याचे प्रवक्ते अभिजित बोराटे संतोष नाना केरे दिलीपराव गांजारे सुरेखांतजी डोले सुप्रिया लेंडे सीमाताई रगरवान कमलताई शेळचंदे दत्ताशेठ गवारी सुनीता बोराडे अशोक भोसले विजयजी रमसे अनिल रावटे सचिन चव्हाण गणेश खोला महेंद्र सदाकार पंडित मेमाणे अमोल भोजकळ विश्वास आमले अजित बांगर कोकोटराव वाघमाने अमोल लाने सुशिनी मटके, डॉक्टर अल्हार अजिंक्य गोलम ललितताई मुळे चंद्रकांत काजळे संभाजी शेख चव्हाण सुरेश तिकोणे संदीप मुंडे बबनराव तांबे विश्वास अनिल किसन अमीरे, मंगेश गायकवाड आणि ज्यांची ज्यांची नावं घेतली नाही ते सगळे माझे बुद्धी बघितलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे देशाच्या पातळीची पण बऱ्याचशा वेळा निवडणुकीच्या प्रचाराच्या मुद्द्यामध्ये त्या त्या भागातल्या मुद्द्याला बदल देऊन वेगळेच मुद्दे निवडणुकीमध्ये मांडले जातात आज मी आवर्जून माझ्या सगळ्या सहकार्यांना सांगेन की मला माझ्या आदिवासी भागातल्या जनतेशी बोलायचं राज्य सरकारची भूमिका आहे केंद्र सरकारची भूमिका काय आहे आदिवासी बदल याबद्दल बोलायचं मी गेल्या पाच वर्षामध्ये दहा वर्षामध्ये पंधरा वर्षामध्ये आपल्या भागासाठी काय केलं हे मला बोलायचं आणि मला हे बोलायचं आहे की ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी पाच वर्षात काय केलं हे सुद्धा सर्वसाधारणपणे निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकार मोदी सरकार निवडून आल्यानंतर घटनेमध्ये बदल करून आमचं आरक्षण काढेल अशा प्रकारची वदंतांनी बी केली जाते गेल्या वेळेला वदनताने बी केली जाते गेल्या वेळेला तर लोकसभेमध्ये कुठंतरी माझा फोटो काढून मी आदिवासी आरक्षणाच्या विरोधामध्ये अशा प्रकारचं चित्र वाचून गेलं मला आपल्याला प्रामाणिकपणे विचारायचं की वीस वर्षामध्ये अशा प्रकारची घटना माझ्याकडनं झाली आहे का आदिवासींना दूर करण्यासाठी मी कसं काही पावलं कुठल्याही प्रकारच्या आदिवासी भूमिका न घेता फक्त आणि फक्त काहीतरी आपली माती पडकवतात आणि मग त्याचा परिणाम विकास कामावर हो। मला हेच सांगायचं आहे देशाचे दे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आदिवासींच्या मनामध्ये विशेष करून पुणे जिल्ह्यातले महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या मनामध्ये एक गैरसमज पसरून दिला आहे की ह्या वेळेला चार तो पाच झाला तर आरक्षण मध्ये मला सांगणं तसं जर केलं जास्त मोदीजींना चारशे खासदार तर आता सुद्धा गेले पाच वर्षापासून त्याच्या बरोबर आहेच ते तीनशे सत्तर तीनशे सत्तर तीनशे पंच्याहत्तर खासदार हे इंडियन मधले आणि बाहेरून पस्तीस ते चाळीस सालचा पाठिंबा म्हणजे चारशे पाचच्या <ड़ी> आता आज सुद्धा खासदार गेले पाच वर्ष होते मग त्यांना घटनेत बदल करायचं असं तर कधीच केलं असत पण हे फक्त खोडसाळपणा समोरच्यांना माहिती की आता नरेंद्र मोदी हरत नाही समोरच्यांना माहिती की आता आपली काय डाळ शिजत नाही राज्यामध्ये नाही केंद्रामध्ये नाही मग कुठेतरी समोरच्याला बोलून बदनाम करायचं जसं आता माझ्या समोरच्या उमेदवारांना माझ्याबरोबर काही नाही मग काहीतरी खोट सांगायचं अर्थसत सांगायचं आणि लोकांना भावनिक करायचं लोकांना फसवायचं काहीतरी घुरबे करायचे विशाखुल करायची अशा प्रकारचे प्रयत्न आज चालू आहे मला वाटतय मला काही प्रमुख मुद्दे मी सांगणार केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजींना राज्य सरकारनं ह्या आपल्या आदिवासी समाजासाठी काय काय केलंय ते मला आपल्याला सांगायचं आहे आपल्या सगळ्यांचं देव भगवान बिरसा मुंडा यांची पंधरा नोव्हेंबरला जयंती साजरी होते आणि म्हणून नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारनं निर्णय घेतलाय की पंधरा नोव्हेंबर आता आदिवासी गौरव म्हणून साजरा केला जाणार आहे हा महत्वाचा मोठ्या प्रमाणात सगळ्या देशभर साजरा केला जाणार आहे आज दोनशे कोटीच्या बजेट मध्ये आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालय उभारली जात आहेत केंद्र सरकारने पाहून दोनशे कोटी रुपये आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे संग्रहालय हा एक निर्णय मोठा आहे केंद्र सरकारने आदिवासी उपाययोजनासाठी चार पट वाढ केली असून एकवीस हजार कोटी रुपयापासून आतापर्यंत केंद्रामध्ये एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट आदिवासीसाठी होत वाढून शहाऐंशी हजार कोटी रुपया नंतर मोदी पुढाकार घेतला आणि दोन हजार चोवीसच्या बजेटमध्ये अजून पंधरा हजार कोटी रुपयाचा विशेष बाकी पॅकेज आदिवासी माझ्या बाबांसाठी दिलेलं आहे देशाभरात जवळजवळ सात साडे सातशे एक मॉडेल स्कूल आहे एकोणचाळीस हजार शिक्षकांना नोकरी मिळणार आहे एकलव्य मध्ये साडेतीन लाख आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळालेली आहे या महत्वाच्या योजना या आदिवासीसाठी या सरकारने केलेल्या आहेत आज आपल्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं तर तुम्ही सगळ्यांनी मला पहिले पंधरा वर्ष काम करता माझ्यावर जरी आरोप केले माझ्यावर जरी मत दिली नाही तरी मी माझ्या आदिवासी बांधवांना कधी विसरणार नाही आणि त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर मग देवायचं साधारण सतरा वर्षापूर्वी मी खासदार असताना केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेला थांबवलं होतं की महाराष्ट्रासाठी आपलं टार्गेट पूर्ण झाले महाराष्ट्रासाठी जेवढं बजेट होतं ते संपलंय ते थांबवली गेल्या आली होती मी त्या खात्याकडे गेलो ग्रामविकास खात्याच्या मंत्र्यांना अधिकाऱ्यांना सचिवांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की माझ्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे मग मी घटना वाचली सगळे नियम वाचले पीएम केसवाय रस्त्याचे आणि त्याच्यामध्ये मला एक धागा सापडला की पेसाब क्षेत्रामध्ये पेसाब क्षेत्रामध्ये आदिवासी भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते करायचे असतील तर त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही त्याला बंदी नाही आणि मग मी जुन्नर असेल आंबेगाव असेल या पेसाब क्षेत्रातील गावांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची मोठ्या प्रमाणात बांधणी केली त्यामध्ये सांगितल्या प्रमाणात कोटावाडी ते सिद्धेवाडी रस्ता आहे त्याचप्रमाणेवाडी नंतर राळे ते येवडे पाटा ते मोठा छान सुंदर असतं पावसाळ्यामध्ये प्रवास करा अडचणचा रस्ता होता पिंपळवाडी ते सुपाळगेडे हा सुद्धा कधी न होणारा रस्ता मी त्या माध्यमातून करून दिला चावण पाटा ते शिरोली हा सुद्धा एक महत्वाचा रस्ता होता तो आपण केला पिंपळगाव फाटा ते गोधरे हा सुद्धा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून हो गेला देवळे फाटा ते चिंचेची वाडी हा सुद्धा रस्ता मी माझ्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्राम सडक योजने म्हणजे ही माझ्या आदिवासी बांधवांना हे लक्षात आलं नाही की कामं कोण करत आहेत आणि काम करण्यासाठी काय होतं आता काय लोकांना सोशल मीडिया आणि काहीतरी एक दिखावा करणारे लोक आहेत आपल्या खासदारांना कोकण मानव काम दत्त घेतो संसद आदर्श योजनेमध्ये काय केलं काय परिस्थिती आज लोक टाव पडतात पिण्याच्या पाण्यासाठी गाव दत्त घेत मी माझ्या माध्यमातून माझ्या सहकार्यानं सांगितलं गेलं महिन्याभरापासून तिथं पाण्याचे टँकर चालू आहे माझ्या संस्थेच्या माध्यमातून आज पण चालू आहे कारण तिथं माझ्या महिला भगिनीचे पाण्यासाठी पॅकेट व्हायला दत्तगाव तुम्ही घ्यायचं फिरवायचं तुम्ही नाचायचं तुम्ही आणि काम करायची आणि काय झाले गेले पाच लोकांनी तुम्हाला निवडून दिलं एक अपेक्षेनं की हा माणूस आहे तांडा पाठ आहे दिसायला चांगला आहे छत्रपतींची भूमिका करतोय संभाजी महाराजांची भूमिका करतोय चांगला आपल्याला पर्याय मिळाला पण लोकांच्या अपेक्षा पोट ठरल्या निवडून गेल्यानंतर जो बाबा गेला दिल्लीला तो परत आलाच नाही कुठे गावात आला नाही कुठे निधी टाकला नाही आणि जवळजवळ ऐंशी टक्के निधी परत जाणारा भारताच्या लोकशाहीतील भारताच्या लोकसभेच्या इतिहासातील हा पहिला खासदार असेल की ज्याचा ऐंशी टक्के निधी परत घ्या पण मात्र आपण बोलायला काय

त्यांनी लोकसभेमध्ये विचारलेले प्रश्नाची संख्या आहे सहाशे चोवीस मी विचारलेल्या पाच वर्षातल्या प्रश्नाची संख्या आहे अकराशे ते खूप संसदांमध्ये वाचन केली अनुफ केलं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले शेती विषय अग्रिकल्चर विषय पाच वर्षामध्ये त्यांनी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्केचाळीस आहे तपासून पहा आणि मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या एक्क्याऐंशी आहे याला उत्तर नाही पण मी शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं होते केलं शेतकऱ्याचं होते केलं मला एक सांगायचं की नक्की तुम्ही काय करताय लोकांसाठी काय केलं हे असे अनेक प्रश्न जनतेला पडताय मध्ये प्रश्न दुसरीकडे वळवायचे समस्या दुसरीकडे वळवायच्या आणि मग सांगायचं निष्ठा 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 आता निष्ठेशिवाय दुसरा काही विषयच नाही प्रमाणे निष्ठा अमोक प्रमुख पण माझ्या दृष्टीने मला सांगायचं माझी निष्ठा आमची सगळ्यांची निष्ठा ही माई माईबाब त्यांच्याशी आम्ही जनतेशी आमचं जनतेशी प्रभाव झाला निवडणुकीमध्ये हरलो तर मतदारसंघात राहिलो पाच वर्ष मतदारसंघात राहिलो माझं घर सोडून माझा प्रपंच सोडून माझा सगळा संसार सोडून एकटा मी लांडवडी मध्ये राहिलो माझं सगळं कुटुंब मुंबईला मी राहू शकतो त्याच्यासारखा ऐकशेऐशे अठ्णव मध्ये राहू शकत तू आता अमेरिकेमध्ये घर आहे मुंबईमध्ये कोणतं घर आहे पण मी म्हटलं नाही माझं घर माझी जनता हेच माझं कुटुंब आहे ते समजून पाच वर्ष पायाला तुम्ही पाठ आहे तुमच्या या तुम गटामध्ये मी पाच वेळा असतो प्रत्येक गावामध्ये आलो असेल आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या ह्या गटामध्ये जवळजवळ प्रत्येक गावाला मी घेतलेला आहे पंधरा महिन्यामध्ये जवळजवळ पंधराशे चाळीस कोटी रुपयाचा निधी आणला खासदार नसताना आणि खासदार असताना तुमचा निधी परत जातोय ठिकाणी निधी नाही आहे काहीच काम नाही लोकांमध्ये काहीतरी प्रतिमा जातो काय अबासाहेबांच्या नावावर माझं माझी जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं माझी ही जनता तुम्हाला विचारते तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये तर विचारलं तर काहीच नाही आज विषय असा आहे की लोकांना धावून झाल्यानंतर मी निवडून दिलेला खासदार मी निवडून दिलेला आधार माझ्या ऑक्सिजन धावून आला पाहिजे मी रात्री अपरात्री फोन केला माझ्या वस्ती मधला ट्रान्सपोर्ट मंत्रालयात डीपी झाली त्याच्यासाठी रात्रीचा रात्रीचा फोन करून माझ्या शेताला शेतीला पाणी मिळेल

बोलेला फोन केला त्याचा पीएस एस फोन उचलतो साहेब बिझी आहे त्याचा पी एस फोन उचलतो साहेब बिझी आहे साहेब शूटिंग मध्ये लोकांना कुठं पर्याय आहे तो, तो रहे रहे चला आढळ मी फोन करायचा तहसीलदार असेल कलेक्टर असेल प्रांत असेल या सगळ्या समस्यासाठी ज्यांना निवडून दिले ज्याची जबाबदारी आहे त्यांचं दुर्लक्ष जरी केलं तर मी दुर्लक्ष होऊन गेलं नाही मी लोकांच्या सेवेसाठी सातत्यानं उपलब्ध राहिलो आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं हे अनेक मुद्दे आहेत मी पंधरा वर्षामध्ये काम करत असताना सगळ्या विषयावर काम केलं आदिवासी भाग असेल लोकल भाग असेल गोरगरीब असेल झोपटपट्टी असेल सगळ्या ठिकाणी मी हे केलेलं आहे त्यांनी संसदेमध्ये लोकांना सांगताय की खासदाराचं काम केले ते दिल्लीमुळे मी पुन्हा पुन्हा नेहमी माझ्या वासून सांगत असतो पण माझ्या आदिवासी बातम्यांच्या माहितीसाठी सांगतो पाच वर्षामध्ये सांगितलं की मी दिल्लीत आहे दिल्लीत संसदेमध्ये संसदेमध्ये भाषण मांडली त्यांच्यापेक्षा जास्त भाषणं मी मांडलेली आहे त्यांच्यापेक्षा जास्त मी विचारलेले आहेत त्यांच्यापेक्षा जास्त उपस्थिती मग माझी आहे पाच वर्षाचे दिवस असतात अठराशे पन्नास ते पाच वर्षाचे कारकीर्द गुढी जयंतीचे पासष्ट प्रत्येक वर्षी असे अठराशे पंचवीस दिवसापैकी हे ग्रस्त संसदेमध्ये फक्त एकशे एकसष्ट दिवस म्हणजे दीडशे दिवस उपलब्ध राहून बाकीचे सतराशे दिवस सुद्धा गेले लोकांना सांगायचे आणि मग हा मुद्दा ह्या मुद्द्याला हातच घालत नाही हो मी असं बोललो की म्हणून दुसरं काहीतरी तरी आठवडा हे केलं आठवडा ते केलं काय करत म्हणजे आठवडा मुद्दा मी उमेदवार अरे विषय काय आहे लोकसभेचा आहे विषय काय विकासाचा आहे तुम्ही विकासाचं काम केंद्रातून निवडून दिलेला खाता आणण पाच वर्षात एकही सिंगल रुपयाचा निधी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणला नाही आणि आता खातर निवडून देणं आपल्या मतदारसंघाला पाच वर्ष लाभाच्या सरकार म्हणून यावेळेला या वेळेला केंद्रामध्ये सरकार येणार नरेंद्र मोदी हे सरकारला कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही सरकार जर मोदीजींच येणार असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार असेल तर अशा वेळेला त्यांच्या विचारता खासदार जर आपण आपल्या मतदारसंघात जर पाठवला तर आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी उपयोग होईल मिळेल माझ्या दृष्टीने मला विकासाचं काम करण्यासाठी फार महत्वाचे तीन महत्वाचे प्रश्न माझा जुन्नर आंबेगाव खेडी या तिन्ही तालुक्यामध्ये आदिवासी भाग असेल किंवा अनेक पठार असेल आमच्याकडे तिकडे खेडे पाहुळा पठार असेल तर ह्या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावं त्याच्यासाठी आता जलसंपदा विभागाचं नियोजन चालू आहे ते रिझर्वेशन पुन्हा पुण्यानं करतायत त्यासाठी माझ्या डेरी तालुक्याला शेतीला पाणी मिळावं म्हणून मी आले दुसरा महत्वाचा प्रश्न आहे चाकण जे ट्रॅफिक असेल तळेगाव चाकण शक्रापूरचा रस्ता असेल पुणे नगर रस्ता असेल ही सगळी कामं करण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये पुढे नाशिक रेल्वेचा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी आज ज्या प्रकल्पाची किंमत झाली पंचवीस हजार कोटी एकंदरीत ते साठ हजार कोटी रुपये जर तुम्हाला हवे असतील या प्रचार सरकारची तेवढी गरज असेल तर सध्याच्या खासदार द्या मोदीजींच्या विचारांना खासदार निवडून द्या शूटिंगला जाणारा खासदार निवडून देऊ नका गायब होणारा खासदार निवडून देऊ नका आपल्या संघाचा आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य लक्षात ठेवा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला या वेळेला मला संधी द्या आदिवासी विभागाचा आपल्या परिसराचा सगळ्यात जास्त लक्ष देऊन मी आपल्याला शब्द देतो कुठल्याही प्रकारे आदिवासी विभागाचं आरक्षण काढून देणार नाही आपले जीवादिवासी पण काढू देणार नाही आरक्षण आहे कधीही आपल्याला जागा फटका करणार नाही बसवणार नाही समोरचे बदलतील पण मी तुमच्याबरोबर शंभर टक्के एवढीच आपल्याला खात्री देतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळ्याच्या चिन्हाच्या बाजूला पर्यंत आपण मला विजय करा एवढीच विनंती करून सांगतो धन्यवाद